अहिंसेचे धडे, सत्य अहिंसेचे धडे दिले साऱ्या जगाला, साऱ्या जगाला. कोटी कोटी वंदन करतो, कोटी कोटी वंदन करते. बापू आम्ही तुम्हाला, बापू आम्ही तुम्हाला. शांतिदूत तुम्ही देशाचे, शांतिदूत तुम्ही देशाचे. शांततेची केली कमान, शांततेची केली कमान. सत्य अहिंसेच्या संदेशाने, सत्य अहिंसेच्या संदेशाने जागवली स्वातंत्र्याची भावना, जागवली स्वातंत्र्याची भावना. ज्यांनी लिहिली पारतंत्र्य मुक्तीची गाथा, ज्यांनी लिहिली पारतंत्र्य मुक्तीची गाथा, त्या राष्ट्रपितांच्या चरणी विनम्र माझा माथा, विनम्र माझा माथा. महात्मा गांधी यांना त्रिवार वंदन करून मी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. मित्रांनो, महात्मा गांधी हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर उभे राहते. हे म्हणजे हातात काळी, डोळ्यावर चष्मा आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र असणारे व्यक्तित्व. सत्य आणि अहिंसा या मार्गाचा अवलंब करून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचे महान कार्य महात्मा गांधी यांनी केले. आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजी यांची जयंती. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्वांचे मी शब्दसमूहांनी स्वागत करते. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
नमस्कार, माझे नाव ईश्वर नितीन गमाय, वर्ग पहिली. आज 2 ऑक्टोबर आहे. आज सर्वजण मिळून गांधी जयंती साजरी करीत आहे. गांधीजी हे एक महान नेता होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होय. आपण त्यांना प्रेमाने बापू किंवा राष्ट्रपिता असे म्हणतो. त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. मला त्यांचा खूप
माझे नाव वन जीवन ठाकरे. आज 2 ऑक्टोबर आहे. आपण गांधी जयंती साजरी करीत आहेत. प्रथम सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधी एक थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांनी
खडसे. मी आता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा, ब्राह्मणवाडा पश्चिम. आज प्रथम सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधीजी हे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1970 रोजी झाला.
आज गांधीजीची जयंती आहे, त्याबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकावे. आज 2 ऑक्टोबर म्हणजे गांधीजीची जयंती. गांधीजीची जयंती, महात्मा गांधी.
My name is Kalyani Ghanshyam Thackeray. Today is 2 October and we
Celebrate Gandhi Jayanti. Mahatma Gandhi was great patriotic leader of our country.
जगले देशासाठी, देश होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजींचे फार महान, ते गांधीजी फार महान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी ज्ञानेश्वर शंकर नेवारे, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नीती सत्य व अहिंसेचे
काही म्हणण्यापूर्वी श्रावणीचं कौतुक करावंसं वाटते आणि तिने मुद्देसूद सगळं लिहिलं आहे आणि प्रास्ताविक आपण वास्तविक
अवश्य जावं आणि त्यांचे तिथे त्यांचं घर सुद्धा आहे, ते कसे राहतात, त्यांचं ते स्वतःचे काम स्वतः करायचे, ते दुसऱ्यावर अवलंबून राहायचे नाही. त्या मातीच्या घरामध्ये त्यांनी त्यांच्या आयुष्यातले 18 वर्ष आपल्या देशाचं नेतृत्व त्यांनी केलं. देशाचं स्वातंत्र्य कसं मिळवून द्यावं. आपल्या देशात जे इंग्रजांची सत्ता होती, एक काडी हातात घेतलेला, चष्मा घातलेला, हडकुळा असा एक व्यक्ती, त्याला पूर्ण इंग्रज जे इथे आपल्या देशामध्ये ठाम मांडून होते, ते सर्व त्या एका व्यक्तीला घाबरत होते, कारण त्या व्यक्तीच्या एका आवाजात पूर्ण देश पेटून उठणार होता. अशा व्यक्तीला त्यांनी इंग्रजांनी काही दिवस जेलमध्ये सुद्धा टाकलं. आणि गांधीजीचं एकच हे होतं की हिंसा न करता आपल्या देशाला स्वातंत्र्य कसं मिळवून द्यावं, म्हणजे अहिंसेच्या मार्गाने ते गेले. आपल्या देशामध्ये अनेक क्रांतिकारक सुद्धा झाले, पण त्यांना हा गांधीजीचा मार्ग आवडत नव्हता किंवा पटत नव्हता. ते हिंसेच्या मार्गाने, म्हणजे ते क्रांतिकारक कसे, ते क्रांतिकारक त्यांनी वेगळा मार्ग स्वीकारला होता, पण महात्मा गांधींनी एक वेगळा मार्ग स्वीकारला होता आणि अहिंसेच्या मार्गाने जाऊन त्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. असे हे थोर नेता आपल्या देशामध्ये होते म्हणून आपण आज स्वातंत्र्यामध्ये जगत आहोत. तसेच दुसरे जे लालबहादूर शास्त्री, आपल्या देशाचे माजी पंतप्रधान, थोड्या वेळ आधीच त्यांच्या जीवनाबद्दल थोडंसं सांगितलं की ते लहानपणी शिक्षण घ्यायला दुसऱ्या गावामध्ये जायचे. त्यांना शिक्षण घेण्याकरता दुसऱ्या गावामध्ये जायचं होतं, जावं लागत होतं. मधात नदी होती, ती नदी सुद्धा पार करून.
त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.